महापूर काळात पूरग्रस्तांच्या मदतीसाठी धावला दत्त उद्योग समूह. शिरोळ तालुक्यात प्रत्येक वर्षी महापुराची भीती निर्माण होते. सन 2005, 2019 आणि 2021 या सालात आलेल्या महापुरात दत्त कारखान्याने फक्त सभासद शेतकरी यांच्यापुरतं मर्यादित न राहता सर्वसामान्यांना दत्त कारखान्याच्या कार्यस्थळावर आसरा देऊन त्यांच्या राहण्याची, जेवणाची आणि जनावरांच्या चाऱ्याची सोय करून नेहमीच सामाजिक बांधिलकी जोपासली. शिरोळ तालुक्याला महापुराचा सर्वात मोठा धोका आहे. तालुक्यातील अनेक गावं महापूर काळात पाण्याखाली जात असतात. अनेक ठिकाणी शासकीय यंत्रणा पोहोचत नसते, तर अनेक पूरग्रस्तांना राहण्याची सोय नसल्यानं मोठी गैरसोय निर्माण होते. या काळात दत्तोद्योग समूह देवदूतासारखे धावून आपल्या उद्योग समूहाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात मदत करून सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम आजपर्यंत अविरतपणे सुरू आहे. गेल्या 3 महापुराच्या काळात दत्तोद्योग समूहाने सुमारे हजारो लोकांना दत्त कारखान्याच्या कार्यस्थळावर आसरा दिला. पूरग्रस्तांना निवारा शेडची उभारणी, त्यांच्या आंघोळीपासून चहा, नाश्ता, जेवण आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या जनावरांच्या चाऱ्याची सोय प्रामुख्याने केली. या पूरग्रस्त छावणीमध्ये फक्त शेतकरी, सभासदांसह सर्वसामान्य कुटुंबातील अनेक नागरिकांचा समावेश आहे. त्यावरूनच दत्त कारखान्याने सभासद शेतकऱ्यांच्या हिताबरोबर महापुरातील पूरग्रस्तांना मोठी मदत केली आहे. महापुरानंतर अनेक गावांना गणपतराव पाटील यांनी भेटी देऊन पाहणी केली आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी ते धावून गेले.